Sambhajinagar आत अतिक्रमणावर कारवाई केली जाते. जालना रस्ता अतिक्रमण मुक्त करणार आहेत. शहरातील 3000 अतिक्रमण हटवली जाणार आहेत. अनधिकृत दुकानं, आस्थापनांवर हातोडा फिरवला जाणार आहे. Sambhajinagar मध्ये महापालिकेनं अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू केलेली आहे आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विशाल, Sambhajinagar मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली जाते. आता जालना रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महापालिकेनं कारवाई करण्यासाठी सुरुवात केली गेलेली आहे.
अगदी खरं आहे. खरं तर महापालिकेने कारवाई सुरू केली होती, मात्र काही लोक हायकोर्टात गेले होते आणि त्यानंतर या सगळ्या कारवाईवर स्टे आला होता. मात्र काल शुक्रवारी या कारवाईवरचा स्टे उठलेला आहे. हायकोर्टानं आता सगळी अतिक्रमणं तोडण्याचे आदेश दिलेले आहे आणि त्यामुळं आतापर्यंतच्या Sambhajinagar च्या इतिहासातली ही सगळ्यात मोठी कारवाई बघायला लागेल. मी दृश्यांमध्ये तुम्हाला दाखवतोय, जवळपास 40 वर JCB या ठिकाणी दाखल झाले आहे, जे या सगळ्या अनधिकृत बांधकामं तोडणार आहेत. सोबत मोठा पोलीस फौजफाटा म्हणजे 100 ते 125 पोलीस आहे, महानगरपालिकेचे कर्मचारी आहे, निवृत्त जवान जे महापालिकेनं सगळे सध्या कामावर घेतलेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे. जवळपास 40 वर ट्रक आहे की जो काही मलबा असेल तो पूर्ण मलबा उचलण्यासाठी महापालिकेने ही जय्यत तयारी केलेली आहे आणि ही सगळी तयारी महापालिकेनं आता शहरात जी 3000 वर अतिक्रमण आहे ती तोडण्यासाठी केली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यानुसार ही जोरदार कारवाई आता संपूर्ण Sambhajinagar मध्ये होणार आहे आणि त्यासाठी एक मोठा फौजफाटा या ठिकाणी महापालिकेनं आणला असल्याचं आपल्याला म्हणता येईल आणि त्या दृष्टीनं महापालिकेची ही सगळी कारवाई सुरू आहे. खरं तर गेल्या आठवड्यात महापालिकेने ही सगळी कारवाई केली होती, मात्र गेल्या आठवड्यातल्या कारवाईनंतर त्याला विरोध झाला होता, अनेक लोक कोर्टात गेले होते आणि त्यानंतर महापालिकेने ही जय्यत तयारीनं आता ही सगळ्या कारवाईला सुरुवात केली आहे. मनपाचे अतिरिक्त आयुक्त, अतिक्रमण विभाग प्रमुख आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, एक मिनिट फक्त आम्हाला हवं आहे, नक्की कशा पद्धतीनं आज सगळ्या कारवाईचं नियोजन केलेलं आहे आणि कुठं कुठं कारवाई होणार आहे? तयारी खूप मोठी दिसते तुमची.
आज ही जी कारवाई आहे ती माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जे निर्देश दिलेले होते की शहरामध्ये जे काही अतिक्रमण अनधिकृतरित्या आपल्या याच्यामध्ये स्थापन झालेले आहेत सर्व्हिस रोडवरती, त्याला आज काढण्याच्या बाबतीमध्ये कोर्टाचे आदेश आहेत. त्यासाठी आम्ही आज मोठ्या प्रमाणात आमचं मनुष्यबळ आणि आमची सामग्री एकत्र केलेली आहे आणि साधारण आजच्या दिवशी आम्ही केम्ब्रिज चौक जो आहे, केम्ब्रिज चौकापासून तर ते मुकुंदवाडी चौकापर्यंत आम्ही API कॉर्नरपर्यंत आमची कारवाई.
फौजफाटाही खूप जास्त दिसतो, म्हणजे किती JCB, किती ट्रक आणले आहेत तुम्ही?
याच्यामध्ये आमच्याकडे 20 JCB आहेत, 5 पोकलेन आहेत आणि 15 टिपर्स आहेत आणि आमचा जो मॅनपॉवर आहे सगळ्या याच्यामध्ये तो 350च्या जवळ घरामध्ये आहे आणि एक 200 पोलीस कर्मचारी आमच्यासोबत आहेत. साधारण
की बांधकामं तोडण्यासाठी हायकोर्टानं काही मुदत दिली आहे लोकांना ज्यांची घरं आहेत त्यांना?
आजच्या दिवशी जी पक्की बांधकामं निवासी स्वरूपाची आहेत त्यांना माननीय न्यायालयाने 15 ऑगस्टपर्यंतचा वेळ दिलेला आहे की त्यांनी ॲफिडेव्हिट सादर करायचं आणि ॲफिडेव्हिट सादर केल्यानंतर नंतरहून त्याच्यावरती कारवाई करण्याबाबतीमध्ये शपथपत्र दाखल करायचं आहे. ज्या लोकांनी शपथपत्र दाखल केलेलं नाही आहे त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी ते लवकरात लवकर माननीय न्यायालयाकडे ते शपथपत्र दाखल करावं. त्याच्या व्यतिरिक्त जे कुठले व्यावसायिक आस्थापना असतील त्या व्यावसायिक आस्थापनांवर आज मोठ्या प्रमाणात कारवाई होणार
थोडक्यात शहर अतिक्रमण मुक्त करायचा निर्धार केला आहे महापालिका.
प्रयत्न आहे तसा.
आपण बघतोय की या पद्धतीने एक मोठी तयारी करण्यात आली आहे. मी तुम्हाला दृश्यांमध्ये दाखवतोय, जेसीबी या ठिकाणी आहे, मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला आहे आणि या सर्व माध्यमातून जी काही अनधिकृत बांधकामं Sambhajinagar शहरात चोहीकडे झालेली आहे ती सगळी तोडण्याचा हा मानस आहे आणि त्या दृष्टीनं महापालिकेची ही तयारी आहे.
हो
जी.
नक्कीच विशाल, तर आता शहराला अतिक्रमण मुक्त करण्याची ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. प्रशासनाकडून विशेष काळजी देखील घेतली जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.